लुसलुसीत गवताची हिरवाई, त्यावर उगवलेली रानफुलं, थंडगार वाऱ्याची झुळूक, अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या झिम्माड सरी, दाट धुक्यात वाट शोधत अंगावर पडणारी सूर्यकिरणं, हे विलोभनीय दृश्य सध्या पाहायला मिळतंय Kolhapur चं टेबल लँड म्हणून ओळख असलेल्या मसाई पठारावर. सध्या रंगीबेरंगी फुलांचा हंगाम सुरू असल्यानं पठाराचा परिसर सप्तरंगी फुलांनी बहरलाय. त्यामुळे साताऱ्याच्या कास पठाराप्रमाणे मसाई पठारावरही पर्यटकांना स्वर्गीय सुखाची अनुभूती मिळतेय. मसाई पठारावर फुललेल्या निसर्गाच्या वैभवाची दृश्य दाखवत आहोत बी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांसाठी.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या पन्हाळगडाच्या पश्चिमेला तब्बल नऊशे तेरा एकरात आणि दहा किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेल्या परिसरात मसाई पठार वसलंय. सध्या रानफुलांचा हंगाम सुरू असल्यानं परिसरात हिरवंगार लुसलुशीत गवत, त्यातून वाऱ्यावर डोलणाऱ्या रंगीबेरंगी फुलांचे ताटवे पर्यटकांच्या डोळ्यांना स्वर्गीय सुख देत असल्याचं पाहायला मिळतंय. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पन्हाळ्याच्या डोंगरमालेशी संलग्न असणाऱ्या मसाई पठारावर अलीकडं पर्यटकांचा ओढा वाढलाय. लहान मोठ्या दहा पठारांनी मसाई पठार बनला असून सध्या पठारावरचं आल्हाददायक वातावरण निसर्गप्रेमींसह पर्यटकांना खुणावतंय. त्यामुळे या पठारावर निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होतीये. पर्यटकांबरोबरच निसर्ग अभ्यासकांसाठी पर्वणी असलेल्या या पठारावर प्रवेश करताच सोनकीच्या पिवळ्या फुलांनी आपलं स्वागत होतं. हिरव्या मऊशार गवतावर ही फुलं आपलं लक्ष वेधून घेतात. ड्रासेरा, रानतेरडा, निलिमा, नीलचिराईत, केना यांसारखी रानफुलं, रानहळद, रानआले, रणकोथिंबीर याबरोबर निळ्या फुलांची भारंगीची झुडपं इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. मसाई पठार जांभ्या खडकापासून बनला असल्यानं काळ्या खडकावर फुलणारी भुई आमारीच्या सहा ते सात प्रजाती इथं सापडतात. सध्या इथं रान कोथिंबीर, सफेद मुसळी, नीलवंती, मंजिरीबरोबर सीतेची आसवे, केना, पेनवासारख्या असंख्य जातीच्या रंगाची, आकाराची छोटी मोठी रानफुलं वाढली आहेत. याबरोबरच मसाई पठारावर अनेक दुर्मिळ रानफुलांच्या वनस्पतींच्या प्रजाती आढळतात. यामध्ये कंदील फुलांच्या अनेक दुर्मिळ प्रजाती, दीपकाडी, काळी मुसळी आणि सफेद गेंदाच्या दहा प्रजातींचा समावेश आहे. पांढऱ्या फुलांची दीपकाडी, कापरू, ड्रासेराच्या अनेक प्रजातींबरोबरच दाट झुडपामध्ये आढळणारे जंगली सुरण या पठारावर पाहायला मिळते. मसाई पठारावर अनेक छोटे मोठे निसर्गनिर्मित तलाव असून या तलावांच्या काठावर पाणथळ परिसरातही मोठ्या संख्येनं फुलं फुलतात. त्यामध्ये मिकी माऊसची फुलं लक्ष वेधून घेतात. मोठी पिवळी फुलं आणि त्यावर लाल रंगाचे दोन ठिपके असतात, त्यामुळं स्मिथियाची ही फुलं लक्ष वेधून घेतात. अग्निशिखा नावानं परिचित असणारी कळलावीची लाल भडक फुलं तर मोठ्या संख्येनं फुललेली असून पठारावरील छोट्या मोठ्या दऱ्या देखील रानफुलांनी बहरल्या आहेत.
पावसाळा अंतिम टप्प्यात आला असताना निसर्गाची ही रंगीबेरंगी दुनिया अनुभवण्यासाठी मसाई पठार आता पर्यटकांनी फुललंय. बी न्यूजसाठी पन्हाळ्याहून विक्रम पाटील.